Welcome to my YouTube channel. मी आहे पूनम. तर आजचा हा व्लॉग खूप स्पेशल असणार आहे, तर तुम्ही पण राहा माझ्यासोबत. आज आम्ही ना पावभाजी बनवणार आहे. तर इथे आमू आहे, रेशमी कांदे कापायची हे चालेल सुरुवात, वहिनी बटाटे सोलते. आता सगळी तयारी चालू होईल आणि का हे तयारी करतोय ते तुम्हाला नक्की नंतरच कळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला आता पावभाजी बनवायची तयारी करत आहे. दो तिघींनी बिचाऱ्यांनी मला तयारी करून दिलेली आहे. तिघींनी दिली तयारी करून.
मग
तेल तापत ठेवलेलं आहे. आता याच्यात टाकते थोडंसं जिरं आणि नंतरला हिंग टाकते.
टिपी टाक, टिपी टाक.
तुम्ही मला काय बोलला कापाला तेल नाही टाकू.
हा, तापल्यावर तेल नाही जास्त टाकायचं.
नाही असं त्याला तेल लावून.
नाही, आणि तापल्यावर पण टाकायचं.
कांदा टाकलेला आहे. आता कांदा चांगला परतवून घेत आहे. कांदा थोडा झालाय परतवून. आता ह्याच्यात टाकते आलं लसणाची पेस्ट. टाकले. आता आलं लसणाची पेस्ट ही परतवून घेते. आता याच्यात टाकत आहे टोमॅटो. आता टोमॅटो चांगले परतवून घेते. आता ना याच्यात टाकते शिमला मिरची.
काकीने नजर काढली बघ केसांची. आता तेलच्या आमोस सगळ्यांना आणि मसाला टाकायचा कधी केलेलीच मला वाटतं.
आता याच्यात आहे ना शिमला मिरची टाकले, ती चांगली तेलावर चांगली शिजवून घेते. आता ना याच्यात मटार टाकले आहेत. आता मटार शिजवून घेते. हे सगळे ना भाज्या तेलावर शिजवून घेते. भाज्या शिजवून घेतल्या, त्याच्यात एव्हरेस्ट तिखालाल पावभाजी मसाला टाकलेला आहे हा. आणि आता हा लाल तिखट मसाला टाकते, तो पण एव्हरेस्टचाच आहे. मग असं लालपणा पण येतो ना, म्हणून मग बीट वगैरे टाकायची काही गरज नाही आहे याच्यात. सर्व मसाले टाकून झालेले आहे. आता हे थोडंसं ना शिजवते चांगलं तेलात, म्हणजे कशी टेस्ट चांगली येते. हे बघू शकता तुम्ही, मस्तपैकी तेल सुटलेलं आहे. आता याच्यात टाकते बटाटे. फायनली बटाटा टाकून झालेला आहे. आता हिला उकळ काढते. उकळी झाल्यानंतर पावभाजी झाली. आमू टेस्ट करून बघ, रेशमी टेस्ट करून बघा ग कशी झाली आहे पावभाजी.
So hot no. हम्म, एक नंबर, टेन टेन.
छान. रेशमी बघ खाऊन, मला बघ टेस्ट करून.
ये रेशमी, भरव ना.
ए बघा, खा बटाटा आहे ना तर चिपकायला नको. चांगली
एक नंबर.
रिॲक्ट नाही झालीस, जा आता परत काय भेटणार.
अरे भारी, माझ्यासाठी हे टुवर्डच आहे.
हाय, न्यू ड्रेस. रिदू, रिदूची खेळणी बघा किती. रिदू, रिदू, काय काय चाललंय? हो काय आहे? इथे बसलाय प्रथमेश भाऊ, बाबा आणि आरवी. आणि हे mobile mobile. Finally pavbhaji ready झालेली आहे. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.